काटा लगा गर्ल शेफाली जरीवालाचा मृत्यू, शनिवारी आलेली बातमी. या बातमीमुळे धक्का बसला. याचं कारण फक्त शेफालीची लोकप्रियता नव्हती, तर तिचा मृत्यू वयाच्या फक्त 42व्या वर्षी झाला. त्याचं कारण सांगितलं गेलं कार्डियॅक अरेस्ट. वयाच्या फक्त 42व्या वर्षी कार्डियॅक अरेस्ट कसा येऊ शकतो याचीही बरीच चर्चा झाली. शनिवारी सकाळी शेफाली जरीवालाच्या मृत्यूची बातमी आल्यानंतर दिवसभर पोलिसांचा तपास, फॉरेन्सिक टीमनं शेफालीच्या घरी दिलेली भेट आणि तिच्याबद्दल येणाऱ्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया यांची चर्चा होत होती. पण या सगळ्यात आणखी एक विषय चर्चेत होता, तो म्हणजे शेफालीच्या मृत्यूचं कारण. पोलिसांचा फॉरेन्सिक टीमचा तपास सुरू झाल्यानं आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला नसल्यानं शेफालीच्या मृत्यूचं गूढ वाढलं होतं. मग शनिवारी रात्री उशिरा शेफालीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला. पण त्यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय, एका इंजेक्शनवरती संशय का व्यक्त केला जातोय, शेफालीचा मृत्यू झाला त्या रात्री नेमकं काय घडलं आणि तपास अधिकाऱ्यांनी शेफालीच्या मृत्यूबद्दल काय सांगितलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. शेफालीचा मृत्यू झाला शुक्रवारी 27 जूनच्या रात्री. त्या रात्री नेमकं काय घडलं याबद्दलच्या वेगवेगळ्या चर्चा लागली सुरू झाल्या होत्या. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार शुक्रवारी रात्री 9 वाजता शेफालीचा पती पराग त्यागी टू व्हीलरवरून घरी आला. त्यानंतर साधारण 11:15च्या सुमारास पराग शेफालीला काही गडबडीत हॉस्पिटलला घेऊन गेला, अशी माहिती बिल्डिंगच्या वॉचमननं दिली आहे. पोलिसांनी त्या वॉचमनची चौकशी करत त्याच्याकडच्या नोंदी तपासल्या आहेत. वॉचमनचा जबाबही नोंदवण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री शेफालीला त्रास होऊ लागला तेव्हा तिचे वडील सतीश जरीवाला हे सुद्धा तिच्या घरी उपस्थित होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री 10 ते 11च्या सुमारास शेफालीनं गोळ्या घेतल्या. त्यानंतर तिचं शरीर थरथर कापायला लागलं आणि ती बेशुद्ध पडली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. सुरुवातीला शेफालीला अंधेरीच्या बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण तिथं पोहोचल्यावरती डॉक्टरांनी तिचा उपचाराआधीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जुहूच्या RN Cooper हॉस्पिटलला पाठवण्यात आला. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास पोलिसांना तिच्या मृत्यूबद्दल माहिती देण्यात आली. त्यानंतर शनिवारी सकाळपासूनच शेफालीच्या मृत्यूचं कारण काय याची चर्चा सुरू झाली. प्राथमिक तपासामध्ये कार्डियाक अरेस्ट हे कारण सांगण्यात आलं असलं तरी शेफालीच्या मृत्यूचं ठोस कारण मात्र तपासातून आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमधूनच समोर येणार होतं. अशातच शनिवारी पोलिसांनी सुद्धा आपला तपास सुरू केला. अंबोली पोलीस स्टेशनमधले पोलीस अधिकारी फॉरेन्सिक टीमसह शेफालीच्या लोखंडवाला भागातल्या गोल्डन रेज वाय या बिल्डिंगमध्ये पोहोचले. तिथे शेफालीच्या घराची तपासणी करण्यात आली. पोलिसांनी आणि फॉरेन्सिक टीमनं घरातून अँटी एजिंग इंजेक्शनच्या वाईल्स, इंजेक्शन्स, व्हिटॅमिन सप्लिमेंट्स आणि गॅस्ट्रिक पिल्स ताब्यात घेतल्या.
सोबतच शेफालीचा नवरा पराग त्यागी, घरात उपस्थित असलेले नातेवाईक, घरातले कर्मचारी, सोसायटीचे वॉचमन, बेलेव्ह्यू हॉस्पिटलमधले डॉक्टर अशा एकूण 8 जणांचे जबाब सुद्धा नोंदवले. पण अर्थातच शेफालीच्या मृत्यूचं कारण समोर येणार होतं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून. शनिवारी रात्री हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला, पण या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून तिच्या मृत्यूचं कारण स्पष्ट नसल्याचं सांगण्यात आलं. फॉरेन्सिक अनालिसिस पेंडिंग असल्यानं डॉक्टरांनी तिचा मृत्यू नेमका का झाला हे अजूनही स्पष्ट केलेलं नाही असं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट म्हणजेच ADR दाखल केला आहे. साहजिकच ज्या मृत्यूची चर्चा कार्डियाक अरेस्टमुळे झालेला मृत्यू अशी होत होती, त्यात पोलिसांनी ADR दाखल केल्यानं या मृत्यूबद्दलचं गूढ आणखी वाढलं. पण काही तपास अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार प्राथमिक तपासणीत शेफालीच्या मृत्यूसंबंधी कोणताही गैरप्रकार आढळून आलेला नाही. तिचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाल्याची शक्यता जास्त आहे, पण डॉक्टरांनी व्हिसेरा राखून ठेवला आहे. शेफालीचे ब्लड सॅम्पल सुद्धा घेण्यात आले आहेत, जे कलिनाच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये डिटेल्स अनालिसिससाठी पाठवण्यात आले आहेत. पण जोपर्यंत विषबाधा आणि हिस्टोपॅथॉलॉजीचे रिपोर्ट समोर येत नाही तोपर्यंत मृत्यूचं कारण अस्पष्ट असेल असं सांगण्यात येतंय. पोलिसांनी यात कुठल्याही गैरप्रकाराची शक्यता कमी असल्याचं सांगितलं असलं तरी सोबतच मृत्यूचं कारण अजूनही स्पष्ट नसल्यानं तपास सुरू आहे आणि सगळ्या बाजूंनी तपास केला जात आहे अशी माहिती दिली आहे. आता साहजिकच नेमकं कारण स्पष्ट नसल्यानं शेफालीच्या मृत्यूबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. जरी हा नैसर्गिक मृत्यू असला तरी वयाच्या 42व्या वर्षी कार्डियाक अरेस्ट कसं काय झालं हा प्रश्न चर्चेत होताच. अशातच तपास अधिकाऱ्यांकडून एका गोष्टीचा उल्लेख केला गेला, ते म्हणजे इंजेक्शन. पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार शेफालीनं शुक्रवारी आपल्या गोळ्या आणि औषधं घेतली होती. तिनं दुपारी एक अँटी एजिंग इंजेक्शन सुद्धा घेतलं होतं. मागच्या काही वर्षांपासून तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली ती हे इंजेक्शन घेत होती. त्यानंतर रात्री तिने गोळ्याही घेतल्या. त्यानंतर तिचं ब्लड प्रेशर अचानकपणे कमी झालं, तिचं शरीर थरथर कापायला लागलं आणि त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण जर मागच्या काही वर्षांपासून शेफाली हे इंजेक्शन घेत होती तर तिला अचानक शुक्रवारीच का त्रास झाला? तर असं सांगण्यात येतंय की शुक्रवारी तिच्या घरी पूजा होती, त्यामुळे तिने दिवसभर उपास धरला होता. उपाशीपोटी गोळ्या आणि इंजेक्शन घेतल्यामुळे तिच्या शरीराला हा डोस झेपला नसावा आणि त्यामुळे तिची तब्येत अचानक ढासळली असावी असाही संशय व्यक्त केला जातोय. आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून शेफालीच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर आलं नसलं तरी कार्डियाक अरेस्टची शंका वारंवार व्यक्त केली जात आहे, ज्यासाठी जबाबदार धरलं जात आहे अँटी एजिंग इंजेक्शनला. पण हे अँटी एजिंग इंजेक्शन कार्डियाक अरेस्टचं कारण ठरू शकतं का? ते नेमकी किती धोकादायक असतं? तर चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसू नये, वाढत्या वयाचे शरीरावरती झालेले परिणाम दिसू नये, थोडक्यात वय कमी दिसावं यासाठी उपचार घेण्याचं प्रमाण बरंच मोठं आहे.
पण या उपचारांबद्दल एक चिंता कायम व्यक्त केली जाते, ती म्हणजे या माध्यमातून वाढणारा हृदयाच्या आजारांचा धोका. वय कमी दाखवण्यासंबंधीचे उपचार करताना या उपचारांमध्ये अनेकदा हार्मोनल इंजेक्शन्स वापरले जातात, जसं की स्टेरॉइड्स, ग्रोथ हार्मोन किंवा टेस्टोस्टेरॉन. वय कमी दाखवण्यासाठी हे हार्मोन्स शरीरातला नॅचरल बॅलन्स बिघडवतात, ज्याचा परिणाम ब्लड प्रेशरवरती होतो, हृदयाच्या ठोक्यांवरती होतो, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. पण हा धोका काही विशिष्ट परिस्थितीमध्ये वाढतो, जेव्हा ही औषधं किंवा इंजेक्शन्स एकतर उपाशीपोटी घेतली जातात, नाहीतर इतर औषधांसोबत घेतली जातात. सध्या पेप्टाईड म्हणजे amino acid based anti ageing injection सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वापरत आहेत. याचं कारण म्हणजे त्यांची सेफ ऑप्शन म्हणून झालेली जाहिरात. पण या पेप्टाईड बेस्ड इंजेक्शनचे लॉंग टर्म इफेक्ट काय आहेत, त्यातही याचे मानवी हृदयावरती काय परिणाम होतात याबद्दल रिसर्च झालेला नाही. काही पेप्टाईड बेस्ड इंजेक्शन शरीराच्या मेटाबॉलिझम आणि नर्व सिस्टीमवरती गंभीर परिणाम करू शकतात. याचा थेट फटका हृदयाच्या ठोक्यांवरती आणि ब्लड प्रेशरवरती होतो, त्यामुळे साहजिकच जीवाला धोका निर्माण होतो. त्यातही पॉलिफार्मसी म्हणजे एकाच वेळी अनेक औषधं घेतली असतील तर हा धोका हृदयविकाराचा झटका येण्यापर्यंत पोहोचू शकतो. शेफाली जरीवालाच्या बाबतीतही हे झालं असावं असं सांगण्यात येतंय, पण अद्याप नेमकं कारण पुढे आलेलं नसल्यानं हा केवळ संशयच आहे. झोन 9चे पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार प्राथमिकदृष्ट्या यामध्ये कोणताही गैरप्रकार झालेला नाही, पण डॉक्टरांनी मृत्यूच्या कारणाबद्दलचं त्यांचं मत राखून ठेवलेलं आहे. त्यामुळे शेफालीसोबत कुठलाही गैरप्रकार घडलेला नाही याला काहीशी पुष्टी मिळत असली तरी तिची कंडिशन अचानक कशी खराब झाली, उपाशीपोटी गोळ्या किंवा इंजेक्शन घेणं ही चूक होती की वय कमी दाखवण्याचं इंजेक्शन घेणंच तिच्या जीवावरती बेतलं, याबद्दल नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.